आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेत सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून गोंदियात देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी या मेळाव्याला संबोधित करत गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव आणि तिरोडा या दोन जागांवर आम्ही दावा केला असून दोन्ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गट लढणार असल्याचे अनिल देशमुख यांनी सांगितले आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातनं एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आलेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे जवळजवळ दहापैकी आठ खासदार विदर्भातनं निवडून आलेत. आता तशाच प्रकारची परिस्थिती विधानसभेमध्ये सुद्धा आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सात मतदारसंघ आहेत आणि या सात मतदारसंघामध्ये आमच्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जी हक्काची जागा आहे ती नंबर एक तिरोडा, नंबर दोन अर्जुनी मोरगाव आणि नंबर तीन तुमसर. या तिन्ही ठिकाणी आमचे आमदार होते, ते हक्काची आमची जागा आहे. उद्यापासून आमच्या महाविकास आघाडीची बैठका मुंबईला चालू होणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये आम्ही आग्रहाने या तिन्ही जागा ज्या आमच्या हक्काच्या आहेत त्या आम्ही सोडून घेऊ, याची त्यानिमित्तानं आपल्याला मी याची ग्वाही देतो.
तर या मेळाव्यात गोंदिया जिल्ह्यातून कार्यकर्ते आणि नेत्यांनी हजेरी लावत अनिल देशमुख यांच्या सूचना ऐकून घेत येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीतील आपल्या पक्षाचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याची ग्वाही कार्यकर्त्यांनी दिली असून या मेळाव्यात गोंदिया भंडारा जिल्ह्यातील माजी खासदार आणि माजी आमदार यांच्यासह नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.